मित्रांनो, आपला मराठी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या ह्या मावशी किती भारी गाणं गातात, ते तुम्ही नक्की ऐका. मावशी, गा जबरदस्त गाणं.
माझ्यासाठी धनी देवदारू सोडूनी, तुमच्यासाठी आले बाई बाप सोडूनी, तुमच्यासाठी आले बाई बाप सोडूनी. पहिल्या दिवशी व तुम्ही पेले देशी, सारे लेकर बाळ घरी उपाशी. माझ्यासाठी धनी देव दारू सोडूनी, तुमच्यासाठी आले आई बाप सोडूनी. तिसऱ्या दिवशी व तुम्ही पेले गावरान, साऱ्या रात हिंडले बाई बाई वावरान. माझ्यासाठी धनी देवदारू सोडूनी, तुमच्यासाठी आले बाई बाप सोडूनी. हात जोडते धनी द्याव दारू सोडूनी, पाया पडते धनी द्याव दारू सोडूनी.